तर मित्रांनो रात्रीचे आता साडेसात वाजले, हे बघा. आणि माऊली फुल तापलाय, हे बघा इकडे झोपलाय तो, फुल सून झोपलाय केव्हाचा. आणि त्याच्या अंगाला हात लावता पूर्ण असे चटके बसते बघा. माऊली माऊली माऊली, त्याच्या अंगाला हात लावल्यानंतर पूर्ण चटका बसतो, इतका ताप आलाय त्याला. तापाची बाटली आहे, हे तापाचं औषध आहे, हे पण त्याला दिलं होतं. जवळपास एक दीड तास झाला, पण काय झालं काय माहिती त्याला. दुपारपासून आहे ना त्यांनी बाटली घेतली दुकानातून, तसपासून त्याचा घसा दुखत होता आणि जवळपास संध्याकाळपासून त्याला प्रचंड ताप आलाय, पूर्ण सून झोपला एकदम, काही केल्या उठत नाही केव्हाचा. हे बघा इकडून बघा किती घाम आलाय त्याला, बघा प्रचंड घाम आलाय हे बघा. रिपेअर झाला तर ठीक, नाही तर त्याला दवाखान्यात घेऊन जावं लागणार आहे.
त्या औषध नाही आता ताप गार झाला, गेला नाही गेलाय ताप औषधाने नाही उतरलाय ताप.
नाही ना, तुझे हात थंड आहे
या काय नाही ना, थोडा आहे काहीतरी बारीक केला मागाशी लई गरम होता.
नाही ना.
ती बाटली भारी आहे, त्याला औषध दिलं ना, बाटली भारी आहे औषधाची.
तर मित्रांनो आता या पाण्यामध्ये जाड मीठ टाकलंय आणि मिठाच्या पट्ट्या जरा भिजवून माऊलीच्या डोक्यावर आता लावणार आहे. बघू त्यांनी ताप जर कमी झाला तर झाला. आता ही भिजवून पट्टी ही त्याच्या कपाळावर ठेवली का बघू आता एक तासात माझ्या मते कमी होईल, कारण जुने लोक ताप आल्यानंतर असे मिठाच्या पट्ट्या लावायचे, मीठ पाण्यामध्ये टाकायचे आणि त्याच्यानंतर पट्ट्या लावायचे.
बाजूला ठेव.
तर आता हे माऊलीच्या कपाळावर ही पट्टी ठेवली आत्ता.
हं.
माऊली माऊली
हं. हं.
काही दुखतंय का तुझं?
दुखत आहे मग.
का काय
काय दुखतं?
काय?
घसा?
घसा.
हं.
जेवण करायचंय ना?
जेवण.
हां
मग
हं.
करायचंय.
जेवण नाही.
हां हां का बरं?
नाही. दिला होता ना त्या मावशीने पेढा.
पेढा
हं.
कोणत्या मावशीने?
कोणी दिला होता?
आरूच्या मम्मीने.
त्यांच्याकडे काय होतं पेढा खायला?
काय माहिती, फक्त पेढा दिला.
हम्म, हम्म. घसा दुखतोय, अजून काय दुखतंय का तुझं?
नाही.
सर्दी पण झाली का?
नाही.
होईल ताप कमी. हा
पप्पा, त्या मागाशी ते आंब्याचं औषध होते, ते सगळं पिळून घेतलं मी.
हम्म. हा त्या औषधामुळेच झालं हे,
मला आवडलं होतं ते औषध.
त्याच्यानेच घसा दुखायला लागला तुझा माऊली.
ते नाही हो,
औषध प्यालो, औषध औषध प्यालो.
औषध औषध
हां, मला आवडलं होतं ते आंब्याचं.
आंब्याचं.
हं, मी गिळून घेतलंय ते.
माऊली तू बोलायला लागला तेव्हा बरं वाटायला लागलं.
हं?
केव्हाचा सुम झोपला होता, आम्हाला काही करमना ना तुझ्याबद्दल. हां तुझ्याशिवाय करमना ना आम्हाला.
हं? नाही करमत.
मग एवढा नटखट माऊली नुसता दिवसभर खेळतो, उड्या मारितो, एवढा एवढा सुन झोपला केव्हाचा तू.
पाय बी.
हं?
हं?
परत बाहेरचं काही थंड पेय प्यायचं नाही बरं का आता. हां, तनू पाहिलं ना, काही घेत नाही थंड.
हं.
घेते का ती काही?
गरम घेते.
आईस्क्रीमसुद्धा घेत नाही ती.
गरम घेते.
मग तुला येऊन जाऊनच थंड लागत.
सारखं ही बाटली नको, ती बाटली पाहिजे. पाहिलं ना?
घसा आहे त्याच्याने दुखायला लागले. घसा पण दुखतोय ना?
हं.
हम्म, दुपारपासून.
मग घसा आणि त्याचे घसानेच कडण आलाय तुला.
परत कुठं हॉटेलला गेल्यावर परत थंड बाटली घ्यायची नाही बरं का.
हं.
हम्म. पांघरून टाकू का अंगावर तुझ्या?
नाही.
फॅन लावायची गरज नाही ना माऊली?
नका.
नाही हो, वारं लागल्यावर अजून त्रास होतोय. पंखा कशाला लावते? पाणी पाहिले का किती गार होते, किती गरम झालं.
हम्म.
सगळा ताप उतरतो त्याच्यात.
हम्म. माऊली बरं वाटतंय ना पण आता?
हं.
माऊली आता आता प- ताप कमी झाला ना मगाशपेक्षा?
हं.
नाही, आता भरपूर उतरलाय ताप. पहिला जास्त होता, आता नाही. त्या औषधाने नाही कमी झाला, पण रात्रीतून एक दोन टाईम येईलच कारण
मला मला आवड- आ- मी सगळं पिऊन घेतलं. आवड आवडलं होतं ते मला.
औषध
हां.
चढ उतरीचा ताप आहे याचा.
दुसरी. हम्म. आता उद्या बरा झाला तर ठीक, नाही तर सकाळी दवाखान्यात जाऊ, इंजेक्शन मारून येऊ. हा,
इंजेक्शन नाही.
ते लहानपणापासून आहे ना त्याला ताप आहे ना, त्यात सारखा येत जातो, दोन तीन टाईम येत जातो. दोन दिवस असंच राहते, तिसऱ्या दिवशी क्लिअर होत होतो.
पण ताप येणं चांगलं नाही राहत.
त्याला औषध बाटल्या भारी भारी आणले.
नाही, मी उन्हाजवळ नाही गेलो.
हम्म.
अरे उन्हात जरी नाही गेला ना, चटका लागला असेल तुला.
नाही ग, ती बाटली जशी घेतली ना तसा त्याचा पेल्यानंतर घसा दुखायला लागला.
थंड पाण्याने काय घसा दुखतो का?
थंड पाणी नाही, ती बाटली दुकानातून घेतली, ती पेल्यानंतर तुझा घसा दुखायला लागला. मग तुला गावात नेणार नाही आता मी.
मग तुम्ही बी नका जाऊ.